मित्रांनो, मी प्राध्यापक Vinayak Jadhav, के के महाविद्यालय मानवत येथे मराठी विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. मी आज आपणास स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या बी ए तृतीय वर्षातील वर्षाच्या पाचव्या सत्रातील ऐच्छिक मराठीच्या मध्ययुगीन मराठी वाङ्मयाचा इतिहास या नव्या अभ्यासपत्रिकेतील पहिल्या प्रकरणातील मराठी भाषेच्या उत्पत्तीसंबंधी काही माहिती तुम्हाला आज सांगणार आहे. मध्ययुगीन मराठी वाङ्मयाचा इतिहास या पत्रिकेचे पूर्वीचे नाव प्राचीन मराठी वाङ्मयाचा इतिहास असे होते. प्राचीन मराठी वाङ्मयाचा इतिहास हे नाव मराठी भाषेच्या इतिहासावरून देण्यात आलं होतं, परंतु अलीकडे वाङ्मयाचा इतिहास हा राजकीय इतिहासावरून लिहिला जावा असं भाषा अभ्यासकाचं मत बनलं आणि त्यामुळं या अभ्यासपत्रिकेच्या नावामध्ये बदल करण्यात आला. या अभ्यास पत्रिकेतील पहिलं प्रकरण हे मराठी भाषेच्या उत्पत्तीच्या संदर्भाने आहे. मराठी भाषेच्या उत्पत्तीचा अभ्यास करणे म्हणजे मराठी भाषेच्या अस्तित्वाचा शोध घेणे किंवा मराठी भाषेची सुरुवात कधीपासून झाली याचा आढावा घेणे. मराठी भाषेच्या उत्पत्तीचा शोध घेत असताना आपणास भाषा अभ्यासाच्या काही साधनाची मदत घ्यावी लागते. त्या भाषा अभ्यासाच्या साधनापैकी पहिलं साधन आहे शिलालेख, दुसरं ताम्रपट, त्यानंतर तिसरं मौखिक साधन आहे आणि चौथं ग्रांथिक साधन. त्यातील शिलालेख म्हणजे काय, तर शिलालेख हे नाव शिलालेखाला का पडलं, तर शिला या शब्दावरून शिळा लेख असे नाव पडले. शिलावर केलेलं लेखन म्हणजे शिलालेख. साधारणतः शिलालेख हे मंदिराच्या परिसरात असतात. शिलालेखा शिलालेखावर मंदिर कोणी बांधले, कधी बांधले, कशासाठी बांधले या संबंधीचा उल्लेख असतो. त्यामुळे शिलालेख हे धार्मिक स्वरूपाचे असतात. त्यानंतर दुसरं साधन आहे ताम्रपट. ताम्रपट हे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले असतात. या ताम्रपटात राजाने इनाम दिलेला भूभागाचा, जमिनीचा, त्याचप्रमाणे राजानं दिलेल्या जहागिरीचा उल्लेख असतो. ताम्रपट हे राजकीय व्यवहार पूर्ण करण्यासाठी लिहिले जातात, त्यामुळे ताम्रपटाचे स्वरूप हे राजकीय स्वरूपाचे असते.
तिसरा साधन आहे भाषेचं की मौखिक साधने. मौखिक साधनात समाजात प्रचलित असलेल्या लोकसाहित्याचा समावेश होतो. यात लोकव्यवहारात वापरात येणाऱ्या म्हणी, वाक्प्रचार, ओव्या या गोष्टींचा समावेश होतो. मराठी भाषेचा विचार करत असताना मराठीमध्ये अकराव्या शतकामध्ये मराठी समाजात लोकव्यवहारात ज्या जात्यावरील ओव्या होता त्याचा उल्लेख सोमेश्वर राजाच्या मानसोल्लास या ग्रंथामध्ये येतो. त्यावरून मराठी भाषा ही लोकजीवनात अकराव्या शतकात प्रचलित होती. त्यानंतरचा साधन आहे लिखित स्वरूपात साधन. उत्पत्तीच्या संदर्भात सर्वात विश्वसनीय पुरावा म्हणजे ग्रंथ रूपी साधने. मराठी भाषेचा विचार करता मुकुंदराजाचा विवेकसिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ होय. शके अकराशे दहा म्हणजे इसवी सन अकराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचा त्याच्या लेखनासंबंधीचा उल्लेख आहे. शके अकराशे दहा उत्तर साधारण नाम संसार या ग्रंथातील लिखित ओळीवरून विवेकसिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ होय. त्यामुळे आद्य ग्रंथत्वाचा मान आपल्याला मुकुंदराजांना द्यावा लागतो. मुकुंदराजाविषयी आणि विवेकसिंधूविषयी आपण नंतर सविस्तर पाहू. मराठीचा उत्पत्ती कालाचा शोध आपण आज घेत असताना शिलालेख आणि ताम्रपट यांच्या साह्याने पाठीमागे जात आहे. त्यासाठी आपल्याला शिलालेख आणि ताम्रपटाचा उलट्या क्रमाने अभ्यास करावा लागेल. ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरी पूर्वी काळातील जवळपास तीस शिलालेख उपलब्ध आहेत. त्यातील काही शिलालेखाच्या साहाय्याने आपण मराठीचा उत्पत्तीचा काल शोधू शकतो. पहिला शिलालेख आहे उनकेश्वराचा शिलालेख. तो शक्य बाराशे अकरा म्हणजे इसवी सन बाराशे एकोणनव्वद म्हणजे ज्ञानेश्वरीच्या एक वर्षापूर्वी लिहिलेला आहे. या शिलालेखामध्ये देवगिरीचे यादवराजा रामचंद्र यांचा उल्लेख रमदेव असा आलेला आहे. सोमदेवाचा उल्लेख सोमदेव, नायकचा उल्लेख सरनायक अशी मराठी शब्द या शिलालेखामध्ये दिसून येतात. उनकेश्वराच्या शिलालेखाच्या पूर्वी पूरचा शिलालेख लिहिलेला आहे. शक्य बाराशे सात इसवी सन बाराशे पंच्याऐंशी या शिलालेखामध्ये तत्कालीन मराठीतली शब्द आपल्याला आढळून येतात. या शिलालेखाच्या पूर्वी पंढरपूरचा शिलालेख लिहिलेला आहे. त्यालाही चौऱ्याऐंशीचा शिलालेख असेही म्हणतात. तो शक्य अकराशे पंच्याण्णव म्हणजेच इसवी सन बाराशे त्र्याहत्तरमध्ये लिहिला. या शिलालेखामध्ये देणगी त्या मंदिराच्या संदर्भात ज्यांनी देणगी दिली त्या देणगीदाराची नावे आहेत. पंढरपूरच्या शिलालेखाच्या पूर्वीचा खोलेश्वराचा शिलालेख सापडतो. या शिलालेखात संस्कृत ओळीचे मराठीत भाषांतर केलेलं आहे. हा शिलालेख शके अकराशे पन्नास इसवी सन बाराशे अठ्ठावीसमध्ये लिहिला गेलेला आहे. खोलेश्वरच्या शिलालेखाच्या पूर्वीचा पाटणचा शिलालेख होय. पाटणचा शिलालेख हा शके अकराशे अठ्ठावीस इसवी सन बाराशे सहामध्ये लिहिला. या पाटणच्या शिलालेखामध्ये इया तेहाचा ब्राह्मणाचा ही मराठी शब्द आढळून येतात. पाटणच्या शिलालेखाच्या पूर्वीचा परळचा शिलालेख आहे तो शके अकराशे नऊमध्ये म्हणजे इसवी सन अकराशे सत्याऐंशीमध्ये लिहिला. सुरुवातीला याच्यामध्ये संस्कृत आहे, वाक्य आहेत, तर शेवटी त्याच्यामध्ये जी शपथ आहे ती मराठीमध्ये लिहिलेली आहे. परळच्या शिलालेखाच्या पूर्वी श्रवणबेळगोळचा शिलालेख लिहिला गेला. श्रवणबेळगोळ हे कर्नाटक राज्यामध्ये आहे. हा श्रवणबेळगोळचा शिलालेख शके एक हजार एकोणचाळीस म्हणजेच इसवी सन अकराशे सतरामध्ये लिहिला गेला. या शिलालेखामध्ये हा अठरा देशी भाषेमध्ये हा शिलालेख लिहिलेला आहे. बाहुबलीच्या मूर्तीच्या समोर हा शिलालेख आहे. प्रत्येक भाषेतील दोन दोन वाक्ये याच्यामध्ये लिहिलेली आहेत. मराठीमध्ये मराठीतील याच्यामध्ये दोन वाक्य आहेत. पहिलं वाक्य आहे श्री चामुंडे राय करविले आणि दुसरं आहे श्री गंगाराज सुता सुताले करविले. व्याकरणदृष्ट्या हे पहिलं आणि परिपूर्ण वाक्य लिखित स्वरूपामध्ये या ग्रंथामध्ये सॉरी या शिलालेखामध्ये आहे. श्रवणबेळगोळच्या शिलालेखाच्या पूर्वीचा आक्षीचा शिलालेख आहे तो शक्य नऊशे चौतीस इसवी सन एक हजार बारामध्ये लिहिला गेला. या शिलालेखामध्ये परिसमुद्राधिपती सी कोकण चक्रवर्ती दुसरा केशवदेव या याचा उल्लेख या शिलालेखामध्ये आलेला आहे. अक्षीच्याही शिलालेखाच्या पूर्वी इसवी सन सहाशे नव्याण्णव म्हणजे शक्य एक सहाशे एकवीसमध्ये चिकुर्डी येथील ताम्रपट सापडतो. त्या ताम्रपटामध्ये अचलित, करकून, करीत ह्यासारखे मराठी शब्द आढळतात. चिकुर्डीच्या शिलालेखापूर्वी इसवी सन सहाशे ऐंशी म्हणजेच शक्य सहाशे दोनमध्ये च्या ताम्रपटामध्ये साम्राज्य पन्नास पृथ्वी असे काही मराठी शब्द आढळतात. थोडक्यात मराठीच्या उत्पत्तीच्या संदर्भाने आपण ज्यावेळेस विचार करू लागतो त्यावेळेस मराठीचं अस्तित्व आपल्याला शब्दरूपाने सातव्या शतकापर्यंत नेता येतं. सातव्या शतकात मराठीचे शब्द आढळतात, तर वाक्यरूपानं ते अकराव्या शतकामध्ये अस्तित्वात आलेले आहे लिखित स्वरूपामध्ये शिलालेखामध्ये.
तर ग्रंथरूपाने ते बाराव्या शतकात आलेलं आहे. उपलब्ध साधनाचा जर विचार केला तर बाराव्या शतकात विवेक सिंधूसारखा काव्य आणि तत्त्वज्ञान परिपूर्ण असलेला ग्रंथ आपल्याला सापडतो. त्याही पूर्वी थोडेफार ग्रंथरचना मराठीत झाली असण्याची शक्यता, परंतु विवेक सिंधूपूर्व काळातील अशी ग्रंथरचना उपलब्ध नसल्याने आपल्याला आद्य ग्रंथकर्तृत्वाचा मान आपल्याला मुकुंदराजाला द्यावा लागतो आणि आद्य ग्रंथ हा विवेक सिंधू हा ठरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता मराठीच्या उत्पत्ती संबंधीचे काही शिलालेख आणि ताम्रपट पाहिले, त्याच्या आधारानं मराठीचा उत्पत्तिकाल पाहता आला. पुढील भागामध्ये आपण विवेक सिंधू आणि मुकुंदराज यांच्या संबंधी माहिती घेऊ. आजच्या पुरतं एवढंच तुमच्यासाठी पुरेसं आहे. धन्यवाद.